नमस्कार मित्रांनो, 26 नोव्हेंबर हा दिवस संपूर्ण भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 साली याच दिवशी आपण भारताचं हे जे संविधान आहे याचा आपण स्वीकार केला आणि 26 जानेवारी 1950 म्हणजे पुढच्याच वर्षी या संविधानाची अंमलबजावणी संपूर्ण देशामध्ये सुरू झाली. आणि आजचा दिवस हा यासाठी महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी आपण या संविधानाचा स्वीकार केला. जी काही समिती होती त्यांनी ह्या संविधानाचं राष्ट्रपतीला अर्पण केला आणि राष्ट्रपतीने ते आपल्या देशासाठी हे संविधान महत्त्वाचं आहे, या या संविधानावरती देश चालेल या भावनेने ते संविधान स्वीकारलं आणि त्याची अंमलबजावणी 26 जानेवारीपासून संपूर्ण देशामध्ये केली गेली. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही लोकांना 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट यातला फरकही लक्षात येत नाही. काही ठिकाणी मी स्वतः विचारलं त्यावेळेस ते म्हणतात की 26 जानेवारीला देश स्वतंत्र झाला आणि पण 15 ऑगस्टला काय झालं तर 15 ऑगस्टलाही देश स्वतंत्र झाला. अशा पद्धतीचं जे ज्ञान संपन्न लोकं आहेत हे आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे मला असं वाटतं की ह्या छोट्या का होईना पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत, या आपण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे. आता आपण या विषयाकडे येऊया की हे जे संविधान दिन साजरा का करावा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला माहीत आहे की आपल्या देशामध्ये लोक अंधविश्वासू जास्त मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीवरती त्यांचा विश्वास पटकन बसतो, ते तपासून पाहत नाही आहेत की एक सत्य आहे का नाही, मात्र कुणीतरी सांगितलं म्हणून ते ऐकतात आणि ते दुसऱ्याला सांगत सुटतात. तर अशा पद्धतीने काय होतं तर चुकीचा जो मॅसेज आहे, चुकीचा संदेश हा पटापट जास्त लोकांपर्यंत पोचतो आणि सत्य काय आहे हे लोकांना कळत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की संविधान दिनाच्या निमित्तानं लोकांना सत्य कळलं पाहिजे. आता सत्य काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचं सत्य हे आहे की भारतीय संविधान जे आहे हे सगळ्या जगामध्ये सर्वश्रेष्ठ असं संविधान आहे. याचं कारण असं आहे की भारत हा देश विविधतेने नटलेला आहे. इथे अनेक जाती धर्माचे लोक आहेत, इथे अनेक प्रांत आहेत, अनेक भाषा आहेत, पण या सगळ्यांना संघटित ठेवण्याचं काम जे आहे हे भारतीय संविधानाने केलेलं आहे. आणि असं हे संविधान लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लोक म्हणतात की हे संविधान असून बेरोजगारी का वाढते, महागाई का वाढते, असंही काही लोक विचारतात. तर त्यांना सांगणं आहे की बेरोजगारी आणि जे काही अडचणी असतात त्या संविधानामुळे नाही आहेत, तर संविधानावरती जी संविधानाच्या माध्यमातून जी लोकं सरकार घेऊन येतात आणि ते सरकार नीट चालवत नाहीत, त्यांच्यामुळे महागाई, बेरोजगारी या प्रकारच्या समस्या निर्माण झालेल्या असतात. त्यामुळे आपण कुणाला निवडून देतो आणि कुणाला सत्तेवरती आणतो हेही तितकंच महत्त्वाचं आहे, हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून संविधान दिन साजरा झाला पाहिजे आणि त्या दिवशी संविधानाने दिलेले जे काही अधिकार आहेत, संविधानाने सांगितलेले काही कर्तव्य आहेत, ते कर्तव्य आणि अधिकार आपण समजून घेतले पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की लोकांना आपले अधिकार हे पटकन कळतं, पण कर्तव्य लोकांना कळत नाही आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर रस्त्यावरती फिरणं मोकळेपणाने, रस्त्यावरती म्हणजे फुटपाथवरती चालणं हे नागरिकांचा अधिकार आहे. पण त्याच रस्त्यावरती, त्याच फुटपाथवरती कचरा टाकू नये हे त्याचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य जे आहे तो नागरिक आहे तो विसरून जातो. त्यामुळे नागरिकांना त्याच्या अधिकाराची जशी जाणीव आपण करून दिली पाहिजे, तशी त्याच्या कर्तव्याची सुद्धा जाणीव करून दिली पाहिजे. तर हे एक महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे हे संविधान सामाजिक न्यायाबद्दल बोलतं. सामाजिक न्याय मिळावा, हे तो प्रस्थापित व्हावा यासाठी प्रयत्न करतं. आणि आता हे सामाजिक न्याय म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे की भारताची जी काही स्थिती होती संविधान अंमलबजावणी करण्याच्या अगोदर, ती मनुस्मृती म्हणजे जातीव्यवस्थेने जे काही खालच्या जातीची लोकं तथाकथित मानल्या जात होती, त्या लोकांना ना शिक्षणाची त्यांना अधिकार नव्हता, त्यांना कुठलाच अधिकार नव्हता, तर ते देवळामध्येही जाऊ शकत नव्हते. तर अशा पद्धतीने जे काही SC ST समाज आहे, या SC ST समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आरक्षण जे काय दिलं, ते आरक्षण म्हणजे सामाजिक न्यायाचाच एक भाग आहे. तर हे सामाजिक न्यायाचं जे काही कायदे आहेत, धोरणं आहेत, ही किती महत्त्वाची आहेत ही लोकांना कळली पाहिजेत. नाही तर काही लोकांना वाटतं की यांना काय आरक्षण आहे म्हणजे यांना सगळं फुकटच मिळतं. पण फुकटच मिळतं हे म्हणण्या अगोदर त्यांनी जर हा अभ्यास केला, संविधान जर समजून घेतलं, तर त्यांच्या लक्षात येईल की कुणाला या देशामध्ये फुकट काही मिळत नाही. त्या समाजावरती अनेक वर्षे अन्याय अत्याचार झाले, त्या समाजाला त्याच्या अधिकारापासून वंचित ठेवलं आणि म्हणून त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्याला इतरांप्रमाणेच त्यांना समानतेची वागणूक मिळाली पाहिजे. यासाठी हे सामाजिक न्यायाचे पाऊल म्हणजे आरक्षण आहे, हे लोकांना कळलं पाहिजे. अशा पद्धतीने संविधानाबद्दल अनेक गोष्टी आहेत की ज्या लोकांना माहीत नाही आहेत, त्या गोष्टी लोकांना कळल्या पाहिजे. यासाठी संविधान दिन साजरा केला पाहिजे आणि या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. खरं पाहिलं तर आता आपण 2025मध्ये आहोत आणि आता आपल्या देशासमोर अनेक संकट म्हणण्यापेक्षा आव्हानं आपल्यापुढे उभा राहिलेले आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं आव्हान म्हणजे संविधानाने ज्या काही संविधानिक संस्था आहेत या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण देश चालवला जातो. संविधानाने या ज्या संस्था आहेत या स्वतंत्रपणे आणि स्वायत्तता त्यांची टिकावी अशा पद्धतीने त्यांची निर्मिती केलेली आहे. त्यांच्या कार्यामध्ये पारदर्शकता असावी अशा पद्धतीने त्यांची निर्मिती केलेली आहे. पण आता अलीकडच्या काळामध्ये निवडणूक आयोग जे आपण म्हणतो, जे एक संविधानिक संस्था आहे आणि ती स्वायत्तता आहे, स्वतंत्र आहे, पण ती खरंच स्वतंत्र आहे का हा प्रश्न आता आपल्या सगळ्यांना पडतो. कारण राहुल गांधींनी जे मुद्दे उपस्थित केले वोट चोरीचे, त्याबद्दल निवडणूक आयोगाने योग्य ते स्पष्टीकरण दिलं नाही. उलट ते म्हणतात की राहुल गांधींनी शपथपत्र दाखल करावं. मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने शपथपत्र मागण्यापूर्वी किंवा न मागता त्यांनी जे प्रश्न निर्माण केले ते त्याची उत्तरं काय असू शकतात ती सांगितली पाहिजे, ते योग्य स्पष्टीकरण दिलं पाहिजे. तसं काही होत नाही. आणि मग हेच निवडणूक आयोग कधी काही ठिकाणी दुजाभाव करताना दिसतं. म्हणजे TN शेषनच्या काळामध्ये एखादा माणूस जर काही अंतराहून त्याला रिक्षामध्ये बसून जर निवडणूक मतदान केंद्रापर्यंत जरी कुणी घेऊन गेलं तर तो ज्या पक्षाचा माणूस आहे त्याच्यावरती कारवाई होत असे. आता जे बिहारचे इलेक्शन झाले त्यामध्ये अनेक लोकांना लोक घेऊन आले मतदार केंद्रापर्यंत, गाड्यांनी दिल्ली, महाराष्ट्र आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून ते आणले गेली आणि ते मीडियामध्ये ते स्वतःच म्हणत होते की आम्ही यांना घेऊन आलेलो आहोत आणि आम्हाला यांचा मतदानाचा अधिकार बजवायचा आहे म्हणून आपण त्यांना घेऊन आलो आहे, अशा पद्धतीचं ते स्पष्टीकरण देत होते. पण हे योग्य आहे का? यावरती जे निवडणूक आयोग आहे यांनी काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे होती. ते जर चुकीचं असेल तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे होती. पण निवडणूक आयोग याबद्दल कुठेही काही बोलत नाही आहे. आणि बिहारमध्येच 10,000 रुपये महिलांच्या खात्यात गेले. आता निवडणुकीच्या काही काळ अगोदर कुठल्याही प्रकारचे पैसे लोकांच्या खात्यावर सरकारच्या माध्यमातून गेले नाही पाहिजेत, कारण ते एका प्रकारचं वेगळ्या प्रकारे एका प्रकारचं आमिष होऊ शकतं. म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीला पैसे द्याल त्यांना असं साहजिकच असं वाटेल की यांनी आपल्याला पैसे दिले म्हणजे आपलं मत यांना दिलं पाहिजे, अशी भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. आणि याला निरपेक्षता म्हणत नाही आहे, याला निपक्षपाती म्हणता येणार नाही आहे. त्यामुळे कुठलंही आमिष, कुठल्याही प्रकारचं प्रलोभन न देता निवडणुकांना पक्षांनी समोर जायला पाहिजे. तो जो नियम आहे तो कुठेतरी इथे लावल्या गेला आहे असं दिसत नाही आहे आणि याबद्दल निवडणूक आयोगाने कुठल्याही प्रकारची भूमिका घेतली नाही. त्यामुळे हे प्रश्न निर्माण होत आहेत आणि हे मीच बोलत नाही आहे, तर असे हजारो लाखो लोकं बोलत आहेत. तर त्याबद्दल ते एक आव्हान आहे या संविधान दिनाच्या निमित्ताने, त्या आव्हानाबद्दलही आपण बोललं पाहिजे. दुसरी अनेक मीडिया जो आहे, जो मीडिया विरोधी पक्षाच्या भूमिकेत असल्याला पाहिजे तर तो कधी विरोधी पक्षाच्या भूमिकेत नसतो. तो मेनस्ट्रीम मीडिया जो आहे तो नेहमी सत्ताधारी पक्षाच्या भूमिकेतून आपले विचार मांडत असतो. आता ही गोष्ट लपून राहिलेली नाही आहे, तर ते आहे. परत आणखी न्यायालयाबद्दल काही बोलता येणार नाही, कारण न्यायालयाची गोष्ट वेगळी असते. न्यायालय हे जे काही पुरावे सादर केले जातात त्या पुराव्याच्या आधारे न्यायदानाचं काम करत असतात. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पण काय स्थिती आहे हे आपण सगळी जाणतोच. पण एकूणच ह्या सगळ्या याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी लोकांनी जागृत होणं गरजेचं आहे आणि निरपेक्षपणे निपक्षपणे सरकार कुणाचं येऊ द्या, काँग्रेसचं येऊ द्या, भाजपाचं येऊ द्या, कुणाचं येऊ द्या, पण ते जे जे ज्या पद्धती आहेत, ज्या निपक्षपातीपणाने पारदर्शकतेने निवडणुका झाल्या पाहिजे. मीडियाने अगदी तटस्थपणे उभं राहून आपल्या बातम्या किंवा आपलं जे काही विवेचन आहे ते केलं पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत सत्ताधारीच्या बाजूने बोलत आहेत आणि विरोधी पक्षाला जर हे जे सगळ्या साधनं जर मिळाले नाही तर तो हतबल होऊन जातो आणि ती स्थिती नेमकी या देशामध्ये झाली आहे. पण त्याच्यामुळे काय होतं, तर त्याच्यामुळे मग लोकांचं राज्य राहणार नाही आहे. हे काही लोकांचा जे सत्ताधारी आहेत, काही संख्येने कमी असतील ते, पण ते तेच संपूर्ण देशावरती राज्य करतील आणि हे संविधानाला कधीही मान्य नाही आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वतंत्र, समता, बंधुत्व आणि सामाजिक न्यायाला धरून जे संविधान निर्माण केलं, ते संविधान हे त्या संविधानाला अशा प्रकारची सत्ता, अशा प्रकारचं राज्य, अशा प्रकारचा निवडणूक आयोग, अशा प्रकारचा मीडिया त्यांना अभिप्रेत नाही आहे. तर यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं की लोकांनी विचार केला पाहिजे. लोकांनी एक याच्यामध्ये एक जागरूकता निर्माण केली पाहिजे. आणि जेव्हा लोक जागरूक होतील त्यावेळेस त्यांना कळेल की अरे कुणीतरी आपलं मत जर विकत घ्यायला आलं तर आज ते आपल्याला 500 रुपये देतील, पण उद्या आपल्या खिशातले 1000 रुपये जाऊ शकतात. तर हे ज्यावेळेस लोकांना कळेल त्यावेळेस लोक कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा काही कुणाकडून काही न घेता मतदान करतील आणि एक चांगलं सरकार या देशाला देऊ शकतील असं मला वाटतं आहे. त्यासाठी आव्हानं तर खूप आहेत, पण त्या आव्हानाबद्दल लोकांनी विचार केला पाहिजे. कसं आहे की बऱ्याचदा काय होतं की धोरणं जे आहेत, कुठल्या पक्षाची काय धोरणं आहेत याचाही लोकांनी अभ्यास केला पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी मतदान केलं पाहिजे. त्यामुळे एकीकडे लोकांना संविधानिक संस्था काय आहेत, त्या कशा काम करतात याबद्दल सांगितलं गेलं पाहिजे. दुसरीकडे लोकांनी पक्ष जे आहेत या देशामध्ये वेगवेगळे पक्ष, या पक्षाची ध्येय धोरणं काय आहे, त्याची निर्मिती कशी झाली, या सगळ्याबद्दल लोकांचा अभ्यास असला पाहिजे. आणि हे सगळं असल्यानंतर एक चांगला जागरूक नागरिक घडावं यासाठी संविधान दिन साजरा केला पाहिजे. मित्रांनो, आपण सगळ्यांनी या संविधानाचा अभ्यास करूया आणि आपल्याला ज्या गोष्टी कळल्या त्या लोकांना सांगून एक चांगला नागरिक घडवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. तूर्त मी इथे थांबतो. संविधान दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटू, आपण या सगळ्या विषयावरती बोलत राहू. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही निश्चित सांगा. आणि हे चॅनल तुम्ही जर लाईक केलं नसेल तर लाईक, तुम्हाला जर वाटलं लाईक करावं तर लाईक करा आणि तुम्हाला वाटलं की सबस्क्राईब करावं तर सबस्क्राईब करा आणि खूपच तुम्हाला आवडलं तर तुम्ही शेअरही करू शकता. पुन्हा भेटत राहूया. धन्यवाद.